मी डॉक्टर shilpa naik आणि मी आज तुमच्याशी how to recycle, reuse in your garden ह्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. आपल्या आजूबाजूला घरात असं खूप असं वेस्ट पडलेलं असतं की जे आपण वापरत नाही. जसं की प्लॅस्टिकमध्ये प्लॅस्टिक बॉटल्स असतात, प्लॅस्टिक कॅन्स असतात, पाईप्स असतात प्लॅस्टिकचे, प्लॅस्टिक बास्केट्स असतात आणि ट्रेज असतात प्लॅस्टिकचे. नंतर शिवाय थर्मोकोल बॉक्सेस जे पॅकिंगमध्ये येतात ते असतात, किंवा जुने टायर्स असतात, सायकलचे टायर्स, कारचे टायर्स असतात, किंवा मग टॉईज असतात वेगळे वेगळे, शूज असतात, रबरचे शूज असतात, केटल्स असतात. मी इथे केटलमध्ये जसं एक 5 फुटीचा सक्युलंट लावलाय, केटल्स असतात, मग्स असतात, कप्स असतात आणि there are so many possibilities you can be creative in your garden using all these supposed to be trash items. So काय असतं की प्लॅस्टिक किंवा थर्मोकोल जे असतं तर ते it cannot be decompose naturally in nature. तर ते काय करायला लागतं, ते रिसायकलच करायला लागतं. मग रिसायकलमध्ये काय होतं, तेवढी एनर्जी लागते ती रिसायकल करायला, मग कार्बन फुटप्रिंट वाढतो परत. तर it is best to reuse, recycle whatever non degradable, especially की प्लास्टिक आणि थर्मोकोल. तर मी माझ्या garden मध्ये कसं कसं काय काय रिसायकल करते आणि reuse करते आणि खूप छान प्रकारे करता येतात. तर पहिले म्हणजे प्लास्टिक कॅन्स असतात. हा 2 लिटरचा कॅन आहे. 2 लिटरचे कॅन्स तर खूप एक्सिलेंट असतात तुम्हाला reuse करायला. फक्त एक लक्षात ठेवायचं की प्रत्येक reuse करताना त्याला ड्रेनेजसाठी होल्स पाहिजेत खाली. तर हा 2 लिटरचा कॅन आहे, तुम्ही 1 लिटरचा पण वापरू शकता. बॉटल 1 लिटरची बॉटल तुम्ही कट केली की ती पण खूप छान छोटे छोटे सक्युलेंट्स असतात त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. 2 लिटरचा कॅन तर खूप छान मोठी झाडं म्हणजे लाईक टोमॅटो, तुम्ही वांगी किंवा पालेभाज्या, हर्ब्स यासाठी हा असा 2 लिटरचा कॅन तुम्ही अगदी इझिली खूप छान प्रकारे वापरू शकता. त्याच प्रकारे तुम्ही प्लास्टिकचे बॉटल्स असतील ते छोटे सीड्स ग्रोईंगसाठी पण वापरू शकता. प्लास्टिकचे ट्रेज असतात छोटे छोटे, ते तुम्ही सीड्ससाठी वापरू शकता. सीड लावून म्हणजे टोमॅटो, वांगी, मिरची आपण कशा सीड्स लावतो आणि मग त्याची रोपं करतो आणि मग ती रिप्लांट करतो, तसे लावता येतात. किंवा मग तुम्ही असे मी जे वापरलं आहे हा असा एक प्लास्टिकचा डब्बाच होता, असा साधारण 2 इंच त्याची हाईट आहे, 2 इंचच्या वर पाहिजे जरा. आणि ह्या मी मायक्रोग्रीनसाठी वापरलेला आहे. हे बडीशोपचं मायक्रोग्रीन केलेलं आहे असं. तर तुम्ही मायक्रोग्रीनसाठी खूप छान प्रकारे असे कंटेनर्स वापरू शकता. इवन ह्यामध्ये फूड डिस्पोजेबलचे फूड कंटेनर्स असतात, असे डिस्पोजेबल थ्रो अवेचे कंटेनर्स असतात, ते पण तुम्ही मायक्रोग्रीनसाठी खूप छान प्रकारे वापरू शकता. हे असे छोटे जे मिळतात, ह्याच्यामध्ये मी मोहरी लावलेली आहे, आता थोडी राहिली आहे ही मोहरी. हे असे कंटेनर तुम्ही वापरू शकता आणि त्याला मग पाणी डेली घालायला लागतं मात्र. आणि त्या पाणी घालायला मी अशी एक वॉटर बॉटल केली आहे आणि त्याच्या झाकणाला असे होल्स केलेले, 5 होल्स आहेत. मग डेली तुम्हाला so you can reuse this bottle for and make it like a sprinkler. आता हे मग पाणी डेली हे असं you can water daily. म्हणजे ते इतके डेलिकेट असतात त्याचे लीव्स मायक्रोग्रीनचे अगदी बारीक बारीक आलेले, तर ते हार्म होत नाही अशा स्प्रिंकलरनी आपण. So we can make sprinkler from this bottle at home it. आणि जर मोठं स्प्रिंकलर पण बनवता येतं तुम्हाला, कॅनच्या लीडला तुम्ही होल्स करून तुम्हाला मोठं स्प्रिंकलर बनवता येईल. नंतर तुम्ही पेपर कप्स असतात जे आपण पाणी पितो, डिस्पोजेबल पेपर कप्स असतात, तर त्या कप्समध्ये तुम्ही सीड भरून सीड्स ग्रो करू शकता. वांग, मिरची, टोमॅटो असे तुम्ही स्टार्टर छोटे छोटे रोपं करून मग तुम्ही ट्रान्सप्लांट करता. प्युअर पेपरचा कप असेल तर तुम्ही डायरेक्ट कप पण असा लावू शकता. हा थर्मोकोल बॉक्स इथे मी ठेवलेला आहे. हा थर्मोकोल बॉक्स पण दिलेला आहे मला, माझ्या आईनेच दिलेला आहे की तिच्याकडे TV I think आला आणि त्याचे पॅकिंगचे होते. तर त्यामुळे तुमच्याकडे एक्स्ट्रा असतील तर तुम्ही पण कोणाला असे शेअर करू शकता बॉक्सेस वगैरे. आणि पहिले तुम्ही यूज करा. आणि ह्याच्यामध्ये कोरफड लावलेली, कोरफड खूप छान येते ही कोरफड अशा बॉक्सेसमध्ये. नंतर हा ओवा लावलेला आहे, ओव्याचं पान पहा, मनी प्लांट पण आलेलं आहे. त्यामुळे असे ऑर्नामेंटल किंवा असे हे मेडिसिनल असे सगळे प्लांट्स हे पण तुम्ही त्याच्यामध्ये खूप छान येतात. ऑर्नामेंटलमध्ये तुम्ही फिलोडेंड्रॉन लावू शकता, ह्याच्यामध्ये क्रोटन्स लावू शकता, सिंगोनियम्स, डतुरा पण माझा एका थर्मोकोल बॉक्समध्ये माझ्याकडे खूप सुंदर आला आणि त्याला फ्लावरिंग पण येतं दरवेळेला डतुराला. तर असा थर्मोकोलचा यूज तुम्ही खूप छान प्रकारे करू शकता. नंतर केटल्स तुमचे वेस्ट जातात, तर हे टीची केटल आहे, तर टीची केटल पण तुम्ही, ही मी सक्युलंट लावलेलं आहे, टी कप्स आहेत, कोकोनट शेल आहे. अशा प्रकारे तुम्ही वेस्ट तुमचे झालेली क्रॉकरीचा पण खूप छान यूज करू शकता. नंतर तुमचे टायर्स तुमच्याकडे असतील, जर असे मोठे कारचे टायर्स असतील तर ते एकावर एक ठेवून तर केळी किंवा शेवगा पण असा उगवलेला आहे, चिक्कू उगवता येतो, तर त्यामुळे तो खूप मोठा असा सॉर्ट ऑफ कंटेनर होतो. तर ती tyres are also very useful. तर ती पण तुम्ही नक्की तुमच्याकडे असतील तर ती यूज करा. तुमच्याकडे जुनी छत्री असेल तर ती छत्री पण पाऊस जेव्हा येतो तेव्हा छोटी जर रोपं असतील तर त्याच्यावर थोडं प्लास्टिक तुटकी असेल तर प्लास्टिक शील असं प्लास्टिक लावून ते त्याच्याने तुम्ही रोपं चं प्रोटेक्शन करू शकता छोट्या छोट्या रोपांचं. अशा प्रकारे कर्टन असेल शॉवरचा तर तो तुम्ही खाली टाकून त्याच्यामध्ये माती वगैरे मिक्स करायला, म्हणजे खाली खूप टेरेस गार्डनला तरी एस्पेशली टाईल्स वगैरे मग खराब होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही शॉवर कर्टनचा यूज करू शकता. अशा प्रकारे तुमच्या घरात म्हणजे there are so many possibilities there and your creativity is only needed for using all these trash which is lying around in your home. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की असा reuse करा आणि आपण थोडाफार खारीचा वाटा असा आपला आपण एन्व्हायरमेंट साठी आपण देऊया, प्लेज करूया थोडं reuse करायला, रिसायकल करायला and using your creativity. So thank you, happy gardening, and please like and subscribe my YouTube channel and come and do comment and do tell me what type of videos you would like to have from me. Thank you.